नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता पीक विम्याचा पहिला टप्पा मंजूर करण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना हा पहिल्या टप्प्याचा विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर हा पीक विमा कोणत्या पिकांसाठी मंजूर केला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे, याबाबत आपण आज सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेती पिकाचे नुकसानचा क्लेम केलेला आहे, अशा शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई अनुदान आलेले आहे. पीक विमा नुकसान भरपाईचा पहिला टप्पा 13,500 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या सोमवारपासून जमा करण्यात येणार आहे. बघा मित्रांनो, सन 2024 या वर्षामध्ये विविध नैसर्गिक आपत्तीमुळे जे शेतकरी बांधवांच्या पिकाचे नुकसान झाले होते, अशा शेतकरी बांधवांना पीक विम्याचा पहिला टप्पा 13,500 रुपये मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची KYC केली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पहिला टप्पा जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, पहिला टप्पा हा 9 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. जालना, नाशिक, अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, धुळे, हिंगोली या 9 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये आर्थिक मदतीसाठी 193,07,93,000 रुपये मंजूर करण्यात आले आहेत. शासनाच्या मार्गदर्शनानुसार 33% नुकसानीसाठी हेक्टरी आर्थिक मदत अंतिम केली आहे. त्यानुसार कोरडवाहूकरता 27,000 रुपये प्रति हेक्टर, याशिवाय फळपिकांसाठी 13,600 रुपये तर बहुवार्षिक फळपिकाकरता 36,000 रुपये हेक्टरी मदत शासन करते. ही रक्कम येत्या सोमवारपासून शेतकऱ्यांना मिळणार आहे. अनुदान वाटपासंदर्भात लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची मुरुड तलाठी कार्यालयाने पूर्ण केली आहे. आता अनुदान खात्यावर जमा होणार आहे. ही प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप बँकेचे तपशील दिलेले नाहीत त्या शेतकऱ्यांनी त्वरित तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन तलाठी कार्यालयातर्फे करण्यात आले आहे. तसेच शेतकऱ्यांनी KYC करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, लवकरच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिला टप्पा जमा होणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तुम्ही जर KYC केली असेल तर पीक विम्याचा हा पहिला टप्पा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.